बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी मनसे संदर्भातील. मनसेची आज एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये ह्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. शिवतीर्थावर बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बैठकीला मनसेचे नेते आणि उपनेते उपस्थित राहतील. बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार आहे आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र येण्यावर सकारात्मकता दाखवली आहे, त्यावर देखील चर्चा होणार आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, मनसेची बैठक आहे आज शिवतीर्थावर, ह्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कसं स्वरूप आहे आजच्या बैठकीचं?
नक्कीच आपण या ठिकाणी बघतो मनसेकडून बैठकीचा सळा हा सुरू झालेला आहे. आज देखील मनसेकडून बैठकही बोलवण्यात आलेली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये या बैठकी ही पार पडणार आहे. आपण बघितलं Raj Thackeray यांच्या निवासस्थानी शिवतीर्थ इथे अकरा वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि मनसेचे नेते आणि उपनेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि या बैठकीमध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा केली जाणार आहे. तसंच महत्वाचं म्हणजे उद्धव आणि Raj Thackeray एकत्र येणार अशी राजकारणामध्ये चर्चा होती आणि काल वर्धापन दिन सोहळा होता आणि या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त Uddhav Thackeray यांच्या भाषणामध्ये त्यांनी कुठेतरी सकारात्मकता दाखवलेली आहे. त्यामुळे आज या दोघं भाऊ एकत्र येण्याबाबत चर्चा देखील होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. कारण की Uddhav Thackeray यांनी भाषणामध्ये म्हणताय तुमचं म्हणणं आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचं म्हणणं आहे ते पक्क होईल असं Uddhav Thackeray यांनी म्हणतो.
अगदी
त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये चर्चा होईल. तसंच आपण बघितलं हिंदी भाषा या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे, कारण की विरोध हा Raj Thackeray यांनी दाखवलेला आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये आपण तिथं मुख्याध्यापकांना पत्रक देखील देण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता शाळा काय भूमिका घेते त्यावरती मनसे अध्यक्ष यावरती चर्चा देखील या बैठकीमधून करतील. आणि म्हणून हे तीन महत्वाचे मुद्दे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.